नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण दादू हा जो पाठ आपण बघत होतो याचा दुसरा भाग आपण बघणार आहोत. पहिल्या भागात आपण बघितलं होतं की दादू हा किती प्रामाणिक होता, आपलं सर्व काम मोठ्या प्रामाणिकपणे करत होता. तो पावणे तीन रुपयावर सुद्धा लेखकाच्या घरी काम करायला तयार झाला होता, हे आपण मागच्या पाठात बघितलं होतं. पण दादू लेखक पहिल्यांदा जेव्हा त्याला बघितलं, लेखकाला त्या-, त्याचं जे व्यक्तिमत्व ते आवडलं नव्हतं. त्याला वाटलं की याला आपण काढून टाकावं. पण जेव्हा त्यांनी त्याची इमानदारी बघितलं, त्याचा प्रामाणिकपणा बघितला, तर त्याला त्याच्याबद्दल भरपूर आदर वाटायला लागला. आणि तो आपल्या कामामध्ये एवढा प्रामाणिक होता की लेखक उठायच्या आधीच तो काय करायचा, सकाळी जाऊन, अ, दूध घेऊन यायचा. लेखक चूड भरायला लागला तेव्हा लगेच तो चहा मांडायचा. नंतर त्याला कळालं की एकदा त्याला फक्त लेखकाने सांगितलं की मला कमी साखरेचा चहा लागतो, नंतर दुसऱ्यांदा त्याला कधी सांगण्याची गरज पडली नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी तो करायचा. आता पुढे बघू आपण, आज इथून इथपर्यंत आपण पाठ बघितला होता, आता आपण इथून सुरुवात करणार आहोत. ठीक आहे. तर दादू पंपाने पाणी काढू लागला की माझ्या मनातही ह्या खडकाळ जागेच्या पोटात जसा पाण्याचा झरा आहे, त्याचप्रमाणे वरून वृक्ष दिसणाऱ्या दादूच्या अंतःकरणातही प्रेमाचा एक ज-, गोड झरा आहे. म्हणजे दादू जेव्हा पंपाने, जेव्हा हँडपंप आहे आणि पाणी काढू लागला तेव्हा त्याच्या मनातही की हे खडकाळ जागेच्या पोटात, म्हणजे खाली जमिनीत कसं खडकाळ असते, दगड असते पूर्ण, त्याच्यातून जो पाणी पोटात जसा पाण्याचा झरा असतो, म्हणजे मग त्या जमिनीच्या आतमध्ये, या दगडांच्या आतमध्ये पाणी असते, ते पाणी पंपाच्या साहाय्याने आपण खेचला जातो. त्याचप्रमाणे वरून दिसणारा जो वृक्ष, वृक्ष म्हणजे एकदम कोरडा चेहरा होता म्हातारा झाल्यामुळे दादूचा, त्याचं अंतःकरण ही, अंतःकरण म्हणजे हृदय, अंतःकरण म्हणजे आपलं मनसुद्धा प्रेम, मनामध्ये सुद्धा एक प्रेमाचा गोड झरा, म्हणजे त्याचं मन आतून एकदम प्रेमळ आहे, म्हणजे दुसऱ्यांबद्दल सहानुभूती असणारं आहे असं त्याला दिसून आलं. तर असं खूप कमी लोकं असते ज्यांचं मन खरोखर सोन्याचं असते, तर याचं मन एकदम सोन्यासारखं पिवळं होतं. दादू माझी सर्व माहिती केव्हाच काढून घेतली होती, पण स्वतःविषयी मात्र तो फारसा बोलत नसे. एक दोनदा रंगातही त्याने आपली थोडीफार माहिती मला सांगितली होती. म्हणजे दादूने काय केलं, लेखकाशी बोलताना त्यांची सर्व माहिती काढून घेतली, तुम्ही कुठून आले, तुमच्या घरी कोण कोण आहे, असं सगळ्या माहिती, बेसिक माहिती त्यांनी काढून घेतली. पण स्वतःविषयी तो फारसा बोलत नसे. म्हणजे दादू स्वतःविषयी सांगायचा नाही की माझं माझं असं आहे तसं आहे. तर एक दोनदा रंगात येऊन, रंगात म्हणजे चांगलं गोष्टीमध्ये गप्पा रंगल्यानंतर, चांगल्या गप्पा रंगल्यानंतर त्याने आज आपल्या स्वतःबद्दल थोडीफार माहिती सांगितली. कुठली माहिती सांगितली ते बघू आपण, ठीक आहे.
त्याचा मुलगा माझा एवढाच होता. म्हणजे त्यांचा जो मुलगा होता तो लेखका वयाने लेखका एवढाच होता. सोलापूरच्याला कुठल्याशा गिरणीत तो होता. तो म्हणजे तो एका गिरणीमध्ये काम करायचा सोलापूरला. कुठे काम करायचा लेखक दादूचा मुलगा? सोलापूरला काम करायचा. हे सुद्धा एक प्रश्न आहे, ठीक आहे, त्याचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. तो दादू खेड्यातल्या जमिनीचा एक तुकडा सावकाराकडे खूप दिवस गहाण पडला होता. आपल्याला माहीत आहे गावामध्ये प्रत्येकाकडे थोडी बहुत शेती असते आणि परिस्थितीच्या नुसार ते शेती करतात. कधी कधी काय होते, ते शेती आपल्याला गहाणसुद्धा ठेवावी लागते, आपली परिस्थिती नसते, पीक चांगलं नसते. तसंच दादूनीसुद्धा सावकार सावकार लोकं माहीत आहे किती एक प्रकारे विचित्र असतात, त्यांचे स्वभाव, त्यांना लोकांची जमिनी हडपणं आवडतात आणि ते काही जास्त इंटरेस्ट म्हणजे व्याज घेऊन त्यांची जमीन गहाण ठेवतात. गहाण म्हणजे तात्पुरती त्यांच्याजवळ ठेवतात, त्याच्यावर व्याज आकारतात. म्हातारपणामुळे शेती होईनाशी झाली तेव्हा बायकोला घेऊन तो इथे आला आणि त्याने मुलाला सोलापूरला पाठवले. आता म्हातारपणामुळे आपल्याला माहीत आहे दादूचं वय फार होतं, शेती काही त्याच्याकडून होणार नव्हती, त्याच्यामुळे तो आणि त्याची पत्नी जे सुद्धा म्हातारी होती तिला घेऊन तो शहरात आला आणि मुलाला सोलापूरला काम करायला पाठवले. फार उशिरा झालेला एकुलता एक मुलगा होता तो त्याचा. म्हणजे दादूला वयाचा म्हणजे जास्त वय झाल्यानंतर मुलगा झाला आणि तो एकुलता एकच मुलगा होता, म्हणजे एकच मुलगा त्यांना होता. तुम्ही आईबाप सोलापूरला मुलाकडेच का राहत नाही म्हणून मी त्याला विचारले. लेखकाने विचारले की तुम्ही आईबाप सोल मुलगा सोलापूरला राहता, तुम्ही म्हातारे असून इथं कशाला राहता, तुम्ही आईवडिला त्या मुलासोबतच का नाही राहत? तेव्हा त्याने सांगितले, आम्ही दोघे सोलापूरला गेलो की तिथे पोराचा खर्च वाढणार, मग तो सावकाराकडली जमीन कशी सोडवणार. पहा किती त्याचं विचार, म्हणजे तो मुलाला बिलकुल त्रास द्यायची त्याची इच्छा नव्हती. प्रत्येक मायबाप, तुमचे असो माझे असो कोणाचेही असो, प्रत्येक मायबापाला एकच गोष्ट वाटते की आपल्या मुलाला किंवा मुलीला कुठला पण त्रास झाला नाही पाहिजे, भलेही आपण त्रास सहन करू. हे तुम्ही अनुभवा. आणि मायबापाशिवाय कोणता जीवनात खरा मित्र नसतो. म्हणजे एवढं सांग तुम्हाला, आता तुम्ही नववीत आहे, तुम्हाला मित्रांबद्दल खूप ओढ असते, दहावीत कॉलेजमध्ये गेल्या मित्रांबद्दल आपल्याला खूप ओढ असते, पण आईबापापेक्षा चांगला मित्र कोणीच नसतो, जो आपला पूर्णपणे दुःख समजतो. ते तसं आता तुम्ही पहा दालू दादूवरूनच की त्याच्या मुलाचा खर्च वाढणार आणि खर्च वाढला तर तो जो जमीन आपली गावात त्यांची जमीन जो सावकाराकडे गहाण होती ते कशी सोडवणार, हे सगळे प्रश्न त्याच्या मनामध्ये असल्यामुळे तो काही सोलापूरला आपल्या मुलाकडे जात नव्हता. म्हणजे एवढी एक प्रकारची बलिदानाचीच भावना तुम्ही इथं पहा की बा एवढा वयातही तो काम करायला तयार होता, पण मुलाला त्रास द्यायला तो तयार नव्हता. बायको इथे कडधान्य विकून चार पैसे मिळवते. म्हणजे बायको काय करे, कडधान्य विकून, कडधान्य म्हणजे मोड आलेली, तुम्हाला माहीत आहे शहरामध्ये भरपूर लोकं तुम्हाला माहीत आहे की एवढं काम करत नाही, ते ऑफिसमध्ये जाते, तिथे नवरा बायको दोन्ही काम करतात पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये, तर त्यांना आयतं सगळं पाहिजे असते. त्याच्यामुळे सोलापुरात ती काय करणार, तिथे मोड खपतात की नाही कोण जाणे, कारण की कोल्हापूर एवढं काही मोठं शहर नाही, तर त्याच्यामुळे तिथं मोड खपते की नाही खपत. तर त्याच्यामुळे इथे मोड आलेले धान्य तुम्ही पाहिलं असेल, मोड आलेले कडधान्य, जसं ते मोठ आहे, मोड आल्यानंतर शहरामध्ये खूप लोक विकायला येतात आणि त्याला चांगले भाव मिळतात. आणि इथल्यासारखी कॉलेजेस नाही, म्हणजे जसं ह्या शहरामध्ये कॉलेज आहे तर तिथं नाही. तेव्हा माझ्यासारख्या म्हाताऱ्याला तिथं कोण काम देणार. आणि दादूचंही तसंच होतं की सोलापूरमध्ये एवढे मोठे मोठे कॉलेजेस नाही, तर त्याला जसं इथं काम मिळालं एका मुलासाठी काम करायला, लेखकसाठी, तसं तिथं कुठं मिळणार होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी ले म्हणजे दादूला कळत होता आणि त्याचा विचार करून तो मुलाला त्रास द्यायला तिथं गेला नाही. इथेच तो बुडाबुडी आणि म्हातारी आपलं कडधान्य विकून, मोड आलेले कडधान्य विकून काम करी, म्हणजे आपलं गुजारा करी. आणि ह्यासुद्धा असंच कोणाच्या घरी काम करून आपला दिनचर्या चालू आहे. ठीक आहे. पण मुला वाचून कसं करमते तुला? आता लेखक विचार लागला, तुम्ही ह्या वयात मुलापासून वेगळे राहतात, खरं खरं तुम्हाला करमते का? न करमाला काय झालं साहेब, तुम्ही नाही का आला आईवडिलांना सोडून? म्हणजे पहा किती समजूतदारपणा होता त्याच्यामुळे. तो म्हणा करम न करमाला काय झालं, जसं तुम्ही आले आपल्या आईवडिलांना सोडून, इथं तुम्ही शिकायला आले, तुम्ही काही तुमचं जो छंद आहे ते जोपासायला आले, तर तुम्ही सुद्धा आईवडिलांना सोडून आले. किंवा जीवनात आपल्याला काही करायचं असेल तर त्यागवृत्ती असणं जरुरी आहे. त्याग, ज्याने त्याग केला तो जीवनात यशस्वी होतो हे नक्की आहे. ठीक आहे. तसंच माझा मुलगा मला सोडून गिरणीत गेला आहे, म्हणून तो पण गिरणीत काम करायला गेला आहे. मी इथे तुमचं काम करतो, सोलापुरात अशीच कोणीतरी म्हातारी त्याला जेवायला घालत असेल. म्हणजे जसं मी तुमची इथं सेवा करत आहे तसंच सोलापूरमध्ये सुद्धा कोणतरी म्हातारी त्यालासुद्धा दोन वेळचं जेवण करून घालत असेल. तर असा त्याचा विचार होता. तीन महिन्यात दादूजीने माझी कमीत कमी तीन वर्षाची ओळख आहे असं वाटू लागलं. म्हणजे तीन महिन्यातच म्हणजे त्या दोघांचे जे संबंध आहे एवढ्या चांगल्या पद्धतीनं वाढले की असं वाटत होतं की तीन वर्षापासून ते दोघी सोबत राहतात. म्हणजे होते असं, जेव्हा आपल्याला एखादा व्यक्ती आवडतो त्याच्यासोबत वेळ कसा जातो हे आपल्याला कधीच कळत नाही. तसंच लेखकाचं दादूच्या बाबतीत झालेलं होतं. क्रिकेट जोरात सुरू झाल्यामुळे कित्येकदा रात्री आठ वाजेपर्यंत मी बिराडी येत नसे. बिराडी म्हणजे घरी. पण मला कितीही उशीर झाला तरी ओट्यावर अंधारात दादू माझी वाट पाहत बसलेला असे. म्हणजे क्रिकेटची प्रॅक्टिस करायला ते लेखक तिथं गेले होते. क्रिकेटमध्ये आपलं करिअर करायचं होतं, त्याच्यामुळे तिथं खूप प्रॅक्टिस करायचं आणि रात्री येताना प्रॅक्टिसवरून त्यांना वेळ व्हायची आणि किती वेळ झाला तरी बिचारा दादू ओट्यावर अंधारात बसून त्यांची वाट पाहत असे. एखाद्या दिवशी मला यायला उशीर झाला आणि डब्यातला भात थंड झाला तर दादू लगेच स्टोव पेटवायला उठे. म्हणजे ज्या दिवशी लेखकाला एखाद्या दिवशी लेट व्हायचं आणि आला की डब्यातला भात, म्हणजे जो डब्बा यायचा त्यातला भात जर थंड झाला तर तो लगेच स्टोव पेटवायचा व थंडगार झालेला भात स्टोववर तापवायला. म्हणून मला उणउणीत भाताची गोडी कशी येणार म्हणून, पण दादूने ऊन केलेला तो भात खाताना मला फोर फार गोड वाटे. म्हणजे थंडगार भात स्टोववर तापवायला ठेवायचा म्हणून त्याला उणउणीत भाताची गोडी कशी येणार? म्हणजे थंड भात खायला गेला तर तुम्हाला चांगलं चव येणार का? नाही. म्हणून पण दादूने केलेला भात खाताना मला फार गोड वाटे. म्हणजे दादूनं जेव्हा तो भात करायचा त्यावेळेस त्यांना खूप गोड वाटत होता, जेव्हा तो गरम करून त्यांना द्यायचा. त्या गोडीस उगम अन्नात नव्हता तर दादूच्या मनात होता. म्हणजे हे सगळं दादूच्या अन्नात नव्हतं तर त्याच्या प्रेमळ स्वभावात हे सगळं होतं. आपला प्रेमळ स्वभाव असेल तर आपल्या आईच्या हातचं कुठलंही पदार्थ ज्या पद्धतीनं आपल्याला गोड वाटतं त्याच पद्धतीने इथं लेखकाचं लेखकाला दादूच्या हातचं कुठलंही पदार्थ कुठल्याही परिस्थितीमध्ये चांगलं वाटायचं. एक रविवारी दादूची सवारी क्रिकेट मैच्या मैदानावर दिसली तेव्हा मी थक्कच झालो. थक्क म्हणजे आश्चर्य त्याला वाटलं की बा एक दिवशी अचानक दादू क्रिकेटच्या मैदानावर लेखकाला क्रिकेट बघताना बघायला गेला. रात्री मी त्याला विचारले तेव्हा म्हातारा लाजेने अगदी चूर झाला, म्हणजे त्याला काही सुचेना झाला. पण थोड्या वेळाने त्याने कारण सांगितले. आदल्या दिवशी मी चांगला खेळलो होतो. दादू सकाळी खानावळीत डब्बा आणायला गेला तेव्हा तिथल्या विद्यार्थ्यांत माझ्या पराक्रमाच्या गोष्टी चालू होत्या. म्हणजे आदल्या दिवशी जेव्हा दादू लेखकाच्या खानावळीत डब्बा आणायला गेला तेव्हा तिथले जे दुसरे जो मुलं होते विद्यार्थी, ते त्यांच्या खेळाबद्दल किती छान खेळतो लेखक, त्याच्या पराक्रमाविषयी गोष्टी चालू होतं. तर ते ते लेखक म्हणजे दादूने ऐकल्या व त्यांना ते खरं वाटलं की बा आपणही साहेबाचा खेळ बघू. जेव्हा लोकं एवढी स्तुती करते म्हणजे त्यांची तारीफ करते तर आपणही एकदा तरी त्यांचा खेळ बघितला पाहिजे असं दादूला वाटलं. आणि म्हणून दादू त्यांचा खेळ पाहण्यास तिथे गेला. प्रत्येकाला असं वाटते की आपलं जर चांगला खेळ असेल तर तो आपण बघायला गेला पाहिजे. सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात बाहेरगावी एक सामना ठरला. म्हणजे शे सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बाहेरगावी एक सामना ठरला. जहागीरदार नावाचा माझ्याच कॉलेजला कॉलेजातला एक मित्र आमचा कप्तान होता. कप्तान म्हणजे कॅप्टन होता. माझी फलंदाजी आणि त्याची गोलंदाजी असा धुव्वा उडवला आम्ही दुसऱ्या बाजू. धुव्वा उडवला म्हणजे त्यांना म्हणजे खूप बेकार पद्धतीनं आपण हरवलं. म्हणजे सप्टेंबरच्या शेवटच्या मै आठवड्यात बाहेरगावी एक मॅच ठरली आणि त्या मॅचमध्ये जहागीरदार नावाचा त्यांच्याच कॉलेजचा एक मुलगा होता, तो त्यांचा कॅप्टन होता आणि लेखक खूप छान बॅटिंग त्या दिवशी केली आणि जो जहागीरदार होता त्यांनी बॉलिंग, गोलंदाजी म्हणजे बॉलिंग केली आणि त्याच्यामुळे जो समोरची टीम होती, विरुद्ध टीम होती, अपोजिट टीम होती, त्यांचा त्यांनी धुव्वाच उडवला. म्हणजे त्यांना खूप बेकार पद्धतीनं हरवलं. परत येताना मी गा जहागीरदाराच्या गाडीमध्ये बसलो.
गाडी हाकणे आणि सामन्याचा गप्पा मारणे ह्या दोन गोष्टीपैकी अधिक बेफानपणे ते गोष्टी करत होता करत होता हे सांगणे फार कठीण होते. म्हणजे परत येताना जागीरदारच्या गाडीमध्ये तो बसला, जागीरदारकडे गाडी होती त्याच्यामध्ये तो बसला. गाडी हाकणे व सामन्याचा गप्पा मारणे म्हणजे आपण आता जो मॅच जिंकलो त्याच्याबद्दल गप्पा करणे, या दोन गोष्टीपैकी अधिक बेफानपणे म्हणजे विचार न केलेल्या गोष्टी, ती कोणती गोष्टी करत होता हे सांगणे फार कठीण होते. बेफानपणे म्हणजे विचार न करता. ठीक आहे. खेळताना मनुष्याला भान नसते. आपल्याला माहीत आहे खेळताना मनुष्य विसरून जातो, ताणभूक विसरून जातो. त्यामुळे खेळाच्या श्रमाने माझं अंग किती आंबून गेलं, आंबून म्हणजे थकून गेलं, हे त्याला कळलेच नाही. त्यांची गाडीत बसेपर्यंत मला कल्पना आली नाही. म्हणजे एवढा थकून गेला होता पण ते गाडीत बसेपर्यंत लेखकाला काहीच कळलं नाही. मग मात्र अंग ठणकू लागलं. मग थोड्या वेळानं त्याचा असर दिसू लागला व लेखकाचं अंग खूप दुखू लागलं. तर अशा पद्धतीने जो आपल्या पाठातील दुसरा भाग आहे तो आपण इथपर्यंत बघितला आहे. पहिल्या पाठाच्या भागामध्ये आपण बघितलं होतं की दादूचा प्रामाणिकपणा कशा पद्धतीनं तो तीन रुपयावर सुद्धा काम करायला तयार झाला होता आणि कशा पद्धतीने तो लेखकाच्या पहाटे उठण्याच्या आधी दूध वगैरे घेऊन आणि चहा कमी साखरेचा करत होता आणि नंतर कसं लेखकाच्या मनात त्याची विशिष्ट जागा निर्माण झाली होती, मग त्यांची चांगली मैत्री वाढली, हे आपण इथं बघितलेलं आहे. तर आपण हा व्हिडिओ नीट वाचा, म्हणजे समजून घ्या आणि शेवटचा भाग आपण पुढच्या व्हिडिओत बघू. ठीक आहे.